तर आधी पहिला जोरदार टाळ्या होऊन जाऊ दे बुवांसाठी. खूप सुंदर, अतिशय सुंदर बारी बुवानी केलेली आहे. ज्या पद्धतीने मजा द्यायची त्या पद्धतीने मजा दिली आणि मला वाटतं त्यामुळेच बुवा तुमची खरी पोचपावती हीच आहे की महाराष्ट्राचे ख्यातनाम कवी गायक शाहीर एकनाथ माळी बुवा येऊन त्यांनी तुमच्या कलेचा आदर सन्मान केलेला आहे. एकदा जोरदार टाळ्या होऊन जाऊ. पण माळी बुवा, कटिंग मी पण आणले, कटिंग मी सुद्धा आणले आणि ती पण तुम्हाला नक्की आवडणार आहे. पण सुरुवातीपासून जाऊया नाही का? बुवा आधी आले पाटलाची टोपी घालून नाही का? अहो पाटील बाता ठोकत तुम्ही का बसला? बरोबर पाटील. पण बुवांनी सुंदर असं गायन केलेलं आहे. खरंच मी गाणं लिहून आणलं होतं पण ते मी घेणार नाही आता, कारण बुवा पहिल्यापेक्षा बरीच सुधारणा स्वतःमध्ये केलात आणि त्याचा मला एक सन्मान आहे की ज्या उद्देशाने या तेजल पवारनी तुम्हाला आज रंगमंचावर आणलं तो हेतू तुम्ही मोडला नाही, तो उद्देश मोडू दिला नाही. आणि म्हणून बुवा म्हणतात बाई स्टँड आणा, तेजल स्टँड आण. बाई स्टँड माझं आहे, काय रावी तुमची, तुमचा स्टँड घेऊन या ना गावावरून. हा म्हणजे किती किसका कुछ तो किसका कुछ, हा किसका कुछ सनस बुवा कुछ कुछ. बुवा स्टँड माझा आहे, मी आधीच म्हटलं प्रेमान देणार बुवा, प्रेमान घ्या. मग तुम्ही पण प्रेमान मागितलं तर मी प्रेमानच देणार. शेवटी तुम्ही एक प्रेमाने गाणं घेतलात, तेजलबाई आता स्टँड आणून द्या. मग मी म्हटलं आत्ता दे म्हटलं स्टँड, तेजल स्टँड आणून दे. हे काय एखादा नवरा हुकूम गाजवतो ना बायकोवर, आता असा विषय झाला का नाही? सॉरी लागलं काय रे तू. तर बुवा अहो बारी आपण वेगवेगळी करतो, मग एकट्याला सामोर जावंच लागेल. अहो बारी आपण वेगवेगळी करतो, तुमची तुरेवाल्याची वेगळी, माझी शक्तीवाल्याची वेगळी. प्रत्येक शब्दाला उत्तर स्वतः हात पेन घेऊन दिलेला आहे, वही पेन घेऊन बघा. अहो बारी आपण वेगवेगळी करतो, मग एकट्याला सामोर जावंच लागेल. आणि बुवा तुम्ही जरी गावावरून आला तरी तुम्हाला स्वतःचा स्टँड इथं घेऊन यावंच लागेल. असा उत्तर आहे हो आपला. आणि बुवा अर्धा तास नुसते शेरो शायरी असो ते बुवांचा प्रश्न आहे, पण वेळेत बारी दिली. त्यानंतर बुवा एक गोष्ट तुम्हाला सांगत आहेत, आपल्या चुका पहिलाच कार्यक्रम आहे, चुका दोन्ही शायरांकडून होतात, परंतु महत्त्वाची गोष्ट म्हणजे स्तवन झाल्यावर आपली जी तुरेवाले असो शक्तीवाले असो यांची जी वंशावळ असते ती घेणं तुमचं राहिलं आहे. तर ही एक गोष्ट मी तुम्हाला सांगते, नमूद करून घ्या आणि पुढच्या वेळी त्यात बदल करा. त्यानंतर बुवा गातात गण दिवाना दिल तेरा दिवाना. गाणं असं असताना बुवा म्हणतात दिवाना मैं तेरा दिवाना, रवाना गावी हो रवाना, बरोबर. आणि त्यात सूरही नाही हो, दावाना सूर जरा दावाना, लावाना जोर जरा लावाना. तर बुवा थोडक्यात गणाची कटिंग आपल्या शक्तितुरामध्ये नाही देत, पण तरी सुद्धा बघा. सणाला गणपती सणाला, सणाला गणपती सणाला, अहो नाचत नाचत गावाला जाऊ, आनंद देऊ मनाला. आपण नाचत नाचत गावाला जाऊ, आनंद देऊ मनाला. सणाला गणपती सणाला, सणाला गणपती सणाला. तर बुवा असं तुम्ही गण गायलात तर मी इथे थोडीफार का होईना माझ्या पद्धतीने जसं होईल तसं मी लिहिलेलं आहे. त्यानंतर वळूया बुवांच्या गवळणीकडे, बरोबर की नाही? उत्कृष्ट गवळण.
माझ्या डोईवरी भरली घागर रे, भरली घागर रे, कान्हा रस्त्याला अडवू नकोस रे. तुझी मंदिरी पूजा करीते, तुझी मंदिरी पूजा करीते रे. सुंदर चाली नाही आपल्याला बुवांची गवळण गाऊन दाखवायची. तर बुवा आहे अहो पाटील बाता ठोकत तुम्ही का बसलात खुर्चीवर, असं म्हटल्यावर लगेच उठले बुवा. बसा बसा, निवांत बसा, आजची बारी सुंदर होणार आहे. बुवानी गवळण गायली सुंदर. गोष्ट तुझ्या नि माझ्या प्रेमाची, माझ्या प्रेमाची, अग राधे तू घनश्यामाची, जोडी सीता त्या प्रभू रामाची, जोडी सीता त्या प्रभू रामाची, दृष्ट लागली कुणा कुणाची, कुणा कुणाची, अग राधे तू घनश्यामाची. सुंदर, अति सुंदर गवळण. बुवा मी तुमचीच आहे आणि आज ज्या पद्धतीने बारी केले इथे माझा शब्द आहे तुमचीच राहणार काय. तुमची म्हणजे कान्हाची, कान्हाचीच आहे ही राधा. आणि कान्हा तुला सोडून राधेचं मन कुठे वळलंच नाही हे मी तुला सांगू इच्छिते. आणि म्हणून कटिंग बघा कशी माळी बुवा कटिंग ऐकायची आहे. कान्हा आहे मी तुझीच राधा, तुझीच राधा, तुझ्या प्रेमाची जडली रे बाधा. बघा कटिंग. कान्हा आहे मी. बुवा तुम्ही माझ्या गवळणीची कटिंग नाही दिली का? हा नाही दिया, कटिंग देना मागता का? मग कसं? कान्हा आहे मी तुझीच राधा, तुझीच राधा, अरे तुझ्या प्रेमाची जडली रे बाधा, नाही सोडणार करते वादा, वा वादा, नाही सोडणार करते रे वादा, आज झालास सरळ साधा, सरळ साधा, कान्हा तुझीच आहे मी राधा, कान्हा तुझीच आहे मी राधा, तुझीच राधा, तुझ्या प्रेमाची जडली रे बाधा. कान्हा तुझीच आहे मी राधा, तुझीच राधा, तुझ्या प्रेमाची जडली रे बाधा. सरळ साधा, आज झाला सरळ साधा, नाही सोडणार करते रे वादा, करते रे वादा, कान्हा तुझीच आहे मी राधा.
तर बुवा अशी सुंदर अशी मी कटिंग तुम्हाला दिलेली आहे. आणि बुवांनी शेवटचं गाणं गायलं, प्रश्नाला म्हणे मिठी मार नाही तर घालीन कुठी दुसऱ्या बारीत, बरोबर ना बुवा? प्रश्नाला मिठी कशी मारू? कुठे आहे तुमचा प्रश्न? त्याला स्टेजवर आणा बघू, त्याला कडकडून मिठी मारते. कोण आहे बुवा प्रश्न? प्रश्नाला मिठी कशी मारणार? प्रश्न वाचून घ्या किंवा प्रश्न आपलासा करून घ्या, प्रश्नाचं उत्तर शोधा. उगाच मिठी कुटीला तुम्हाला मिठी जुळवायचं म्हणून तुम्ही काही बोलाल असं नसतं. मग म्हणून बुवा तुम्हाला गाणं बघा कसं देत आहे, जास्त नाही, एकच बुवांना गाणं देणार आहे आणि एक माझं शेवटचं श्रद्धांजली गीत घेणार आहे. आणि म्हणून बघा गाणं कसं दिसतंय. हर घर में अब एक ही नाम, एक ही नारा गूंजेगा, मेरे भारत का बच्चा बच्चा जय जय श्री राम बोलेगा. बघा काय म्हणायचंय, आता मिरग्याची राखण देत आहेत नाही काय सगळेजण, आणि बुवांचा पोल्ट्री फार्म आहे, बुवांकडे बऱ्याच कोंबड्या कोंबडी नाचत असतात दररोज. तर बुवा कसं लिहिलंय, मिरग्याची राखण बुवा, मिरग्याची राखण तुम्ही देऊन आलं असेल म्हणून तुम्हाला रंगमंच पावला वाटतं. म्हणून दिसतोय भन्नाट झालाय जुनाट, भन्नाट दिसतोय पण एकदम जुनाट झालाय बघा, जून झालेला आहे. अरे दिसतोय भन्नाट झालाय जुनाट, मग हा कुठवर कुणाला झेपायचा? हा आलाय कोंबडा त्याचा धरून तंगडा, आलाय कोंबडा धरून तंगडा, मिरग्यात याला हो कापायचा. आलाय कोंबडा धरून तंगडा, मिरग्यात याला हो कापायचा. अरे दिसतोय बघाट झालाय जुनाट, दिसतोय बघाट झालाय जुनाट, कुठवर याला झेपायचा. आलाय कोंबडा
धरून तंगडा मिरगत याला हो कापायचा. आलाय कोंबडा धरून तंगडा मिरगत याला हो कापायचा. आला कोंबडा धरून तंगडा मिरगत याला हो कापायचा.
लहानपणाचा मोठा हो केला नाही कोणाला कधी दिला,
नाही कोणाला कधी दिला, नाही कोणाला कधी दिला.
लाल लाल तुऱ्याचा रुबाबदार हा म्हातारा बिचारा हा झाला,
म्हातारा बिचारा हा झाला, म्हातारा बिचारा हा झाला.
याला धरून तंगडा करून लंगडा, धरूया तंगडा करूया लंगडा, मग गरम पाण्यात याला चेपायचा. हा आलाय कोंबडा, हा तुरेवाला कोंबडा, धरून तंगडा, मिरग्यात याला कापायचा, मिरग्यात याला कापायचा.
आलाय कोंबडा धरून तंगडा, मिरगेत याला हो कापायचा. आलाय कोंबडा धरून तंगडा, मिरगेत याला हो कापायचा.
आलाय कोंबडा धरून तंगडा, मिरग्यात याला
मिरगेत याला हो कापायचा. आलाय कोंबडा धरून तंगडा, मिरगेत याला हो कापायचा.
पहा रसिक हो, वेळेअभावी थिएटरला कार्यक्रम तर तुम्हाला माहितीच आहे, पण त्यातूनही या ठिकाणी आम्ही वेळेत कार्यक्रम करणार बुवांना एक टोला दिलेला आहे. बुवा, यापुढेही आपले कार्यक्रम होतील आणि ते असेच व्हावेत ही ईश्वरचरणी प्रार्थना करते. काय वाईट बोललो एकमेकांना आपण? काहीच नाही. माझी विनंती आहे, जेव्हा आरती घ्याल तेव्हा मला नक्की बोलवायचं, मी येणार इथे, आवर्जून येणार, आज येणार तुमच्यासोबत. कारण की असे कार्यक्रम लोकांना दिले ना तर या शक्तितुराला कलंक लागणार नाही, डाग लागणार नाही. आणि म्हणून शेवटचं गीत शाहीर या नात्याने या समाजाचा विचार करता बंधूंनो, आता जो एअर इंडिया या विमानाचा आपला ब्लास्ट झालेला आहे त्यामध्ये बरेच निष्पाप जीव गेले, बरेच निष्पाप जीव. त्याचप्रमाणे या घडामोडी होत आहेत त्यामध्ये म्हणजे निष्पाप जीवांची हानी बरीच होत आहे आणि त्यामुळेच त्यांचं कोणीतरी घरी वाट पाहणारं असतं. कोणाची आई असते, कोणाचा बाबा असतो, कोणाची बहीण असते, कोणाचा भाऊ असतो, कोणाची लेकरं असतात, मुलं बाळं असतात. तर आज हीच एक श्रद्धांजली गीत मी त्यांना अर्पण करत आहे माझ्याच लेखणीतून. पहा काय लिहिलंय, कापसे लक्ष द्या. इतना मैं चाहूं तुझे, कोई किसी को न चाहे, निष्पाप या जीवना नेण्याची का केलीस देवा घाई. एक सेल्फी बराच ट्रेंडिंग सगळीकडे चाललंय की ते दोन आई वडील आहेत आणि त्यांची तीन तीन निष्पाप बाळ आहेत, लेकरं आहेत. त्याचप्रमाणे आज तो फोटो बघता काळजाला अक्षरशः घरी पडतात की काय देवा, हे काय केलंस तू, यांचा काय गुन्हा होता. एक 10 मिनिटापूर्वी घेतलेला सेल्फी आणि 10 मिनिटानंतर अंगाच्या झालेल्या चिंधड्या चिंधड्या, याचा विचारही आपण करू शकत नाही. आणि म्हणून काय म्हणते बघा, निष्पाप या जीवना नेण्याची केलीस देवा घाई. बाबा दादा ताई लेकरा वाट सारे पाही. बाबा दादा ताई लेकरा वाट सारे पाही. डोळा दारा लावून बसली आई. हो निष्पाप या जीवना नेण्याची का केलीस देवा घाई. निष्पाप या जीवना नेण्याची का केलीस देवा घाई. बाबा दादा ताई लेकरा वाट सारे पाही. बाबा दादा ताई लेकरा वाट सारे पाही. डोळा दारा लावून बसली आई. हो निष्पाप या जीवना नेण्याची का केलीस देवा घाई.
निष्पाप या जीवना नेण्याची का केलीस घाई. निष्पाप या जीवना नेण्याची का केलीस देवा घाई.
सांगणार देवा काय होता गुन्हा, भेटतील का ती परतून पुन्हा.
भेटतील का ती परतून पुन्हा, भेटतील का ती परतून पुन्हा.
त्यांच्या विना घरदार त्यांचा झाला आहे सुना. दिसतील का कुठे कधी त्यांच्या खुणा.
दिसतील का कुठे कधी त्यांच्या खुणा, दिसतील का कुठे कधी त्यांच्या खुणा.
लेकराची आई भावाची ताई, तेजल गीत हे संभरणी गाई. श्रद्धांजली साऱ्याला देई. हो रसिक हो, संतेज म्युझिकल ग्रुप यांच्या मार्फत हे जे आयोजन करण्यात आलं, तुम्ही तुमचा अमूल्य वेळ काढून आम्हा दोन्ही कलाकारांना तुमचं प्रेम देण्यासाठी, आशीर्वाद देण्यासाठी येथे हजर राहिलात, त्याबद्दल मी स्वतः शाहीर तेजल पवार तुमची अगदी मनापासून या ठिकाणी आभार व्यक्त करते तुमचं. आणि असंच प्रेम आम्हा लेडीज जेंट्स कलाकारांवर तुमचं राहू दे. तर रसिक हो, हा कार्यक्रम येथे संपन्न झाला. शाहीर तुम्हाला तुमच्या दुसऱ्या फेरीसाठी लाख लाख शुभेच्छा देत आहे आणि असंच प्रेम कायम ठेवा हीच तुमच्याकडून अपेक्षा करत आहे. आणि माझ्या 28 जुलैच्या अर्थात माझ्या वाढदिवसानिमित्त ठेवलेल्या कार्यक्रमाला जरूर या. त्या दिवशी तुम्हाला अजून नवीन चाली ऐकायला मिळतील. पुन्हा एकदा मनापासून आभार मानते. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय हिंद, जय महाराष्ट्र, जय हिंद, जय महाराष्ट्र.